रामराम शेतकरी मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल लोकसभेत आर्थिक सर्वेक्षण 2023-24 हे सादर केलं. मित्रांनो, या सर्वेक्षणामध्ये कांदा व टोमॅटोचे बाजार हे देशभरामध्ये का वाढलेले आहेत त्याबाबत त्यांनी नेमकं काल काय म्हटलेलं आहे, सविस्तरपणे याची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सोमवारी लोकसभेत आर्थिक सर्वेक्षण 2023-24 सादर केलं. या सर्वेक्षणात 23-24 या आर्थिक वर्षातील आर्थिक कामगिरीचे तपशीलवार विश्लेषण करण्यात आलेलं आहे. सर्वेक्षणानुसार देशाची अर्थव्यवस्था विस्तारत आहे. आर्थिक वर्ष 2024मध्ये वास्तविक GDP 8.2% वाढण्याची अपेक्षा आहे. या सर्वेक्षणात कांदा आणि टोमॅटोच्या महागाईवर चर्चा झाली. सरकारच्या आर्थिक सर्वेक्षणात 2023-24 खाद्यपदार्थाच्या किमती का वाढल्याची माहिती देण्यात आली. खराब हवामान, कमी पाण्याची पातळी आणि पिकाचे नुकसान यामुळे कृषी उत्पादनावर परिणाम झाला आहे. त्यामुळे गेल्या 2 वर्षात खाद्यपदार्थाच्या किमती वाढल्यात. पिकाच्या उत्पादनासाठी हवामान योग्य नसल्याने भाजीपाला आणि डाळींच्या उत्पादनात परिणाम झाला आहे. रिपोर्टनुसार ग्राहक अन्न किंमत निर्देशांक वर आधारित अन्न महागाई 3.8% वाढली. आर्थिक वर्ष 2012मधील 6.6% आर्थिक वर्ष 2013मध्ये 6.6% आणि आर्थिक वर्ष 2014मध्ये 7.5% ती वाढली होती. गेल्या 2 वर्षात अन्नधान्याची चलनवाढ ही जागतिक पातळीवरील घटना आहे. हवामानातील बदल, भयंकर उष्णता, असामान्य पाऊस, अवकाळी पाऊस, गारपीट, मुसळधार पाऊस आणि दुष्काळ ही देखील महागाईची प्रमुख कारणे असल्याचे सरकारने म्हटले. आर्थिक सर्वेक्षणानुसार जुलै 2023मध्ये हवामान बदल आणि विविध पीक रोगामुळे यात पांढऱ्या माशीच्या प्रादुर्भावामुळे कृषी उत्पादनावर परिणाम झाला. तसेच देशाच्या उत्तर भागात मान्सून पावसाचे लवकर आगमन आणि विविध भागात उत्पादनाचा व्यत्यय आल्याने टोमॅटोचे भाव वाढले. तर गेल्या पीक हंगामात झालेल्या पावसामुळे रब्बी कांद्याच्या गुणवत्तेवर परिणाम झाला. खरीप कांद्याच्या पेरणीला विलंब, खरीपातील लागवडीचा उशीर यासह अनेक कारणामुळे कांदा भाव वाढल्याची माहिती केंद्र सरकारने यावेळी दिलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.